पालघर जिल्ह्यातील बोईसर ओसवाल येथे 3 सप्टेंबरला नवजीवन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे उद्घाटन थाटात पार पडले. या नव्या रुग्णालयाचे उद्घाटन डॉक्टर उज्ज्वला केदार काळे तसेच उपसरपंच नीलम संखे यांच्या हस्ते करण्यात आले. नवजीवन हॉस्पिटल सुसज्ज, आधुनिक तंत्रज्ञानाने युक्त आणि सर्वसामान्य लोकांच्या सेवेकरिता समर्पित असून ग्रामीण भागातील नागरिकांना मिळणाऱ्या आरोग्य सेवेतील त्रास दूर करण्यासाठी हे एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. स्थानिकांसाठी मोठा दिलासा. आतापर्यंत या परिसरातील लोकांना मोठ्या आजारासाठी गुजरात, मुंबई, ठाणे यासारख्या लांब ठिकाणी जावे लागत होते. त्यामुळे होणारी मानसिक, आर्थिक आणि शारीरिक धावपळ थांबेल असा विश्वास डॉक्टर शरद सातवी यांनी व्यक्त केला. ते म्हणाले, आता विविध आजारांवरील तज्ज्ञ डॉक्टर एका छताखाली उपलब्ध असतील. यामुळे स्थानिक लोकांना दर्जेदार उपचार मिळतील. आदिवासी समाजातील युवा डॉक्टरांचे स्वप्न साकार. नवजीवन हॉस्पिटल सुरू करणारे चारही संस्थापक doctor Dinesh Mohan Chaudhari, doctor Ritika Sharad Satvi, doctor Nikita Dinesh Chaudhari हे आदिवासी समाजातील कासा आणि सायवण गावचे रहिवासी आहेत. त्यांनी बिकट परिस्थितीतून शिक्षण घेत डॉक्टर होण्याचा प्रवास पार पाडत हे हॉस्पिटल उभं केलं आहे. त्यांच्या कार्याबद्दल पालघर जिल्ह्यात सर्वत्र कौतुक होत आहे. उद्घाटन सोहळ्याला मान्यवरांची उपस्थिती. या उद्घाटन समारंभात पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा, आमदार राजेंद्र गावित, आमदार विलास तरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच पत्रकार निलेश कासट, पत्रकार माधव तला, समाजसेवक अजय तुंबडा, ग्रामपंचायत सदस्य सुदाम कदम व बोईसर परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. समर्पित सेवा हेच ध्येय. नवजीवन हॉस्पिटल हे केवळ एक रुग्णालय नसून ग्रामीण भागात आरोग्य सेवेचं नवजीवन देणारं ठिकाण ठरेल असा विश्वास उपस्थित सर्वांनी व्यक्त केला. News police reporter Madhav Tala, Boisar.
Operation theatre आहे, तर इथे आपण कान, नाक, घसाचे सगळ्या सर्जरी, तसेच गायनेकॉलॉजिस्टचे हिस्टेक्टॉमी वगैरे, नंतर कॅन्सर सर्जरी, नंतर मेंदूचे ऑपरेशन, नंतर प्लॅस्टिक सर्जरी, हाडांचे ऑपरेशन, नंतर किडनीचे स्टोन वगैरे सगळ्या प्रकारचे इथे ऑपरेशन करण्याची सुविधा आहे. जसे क्रिटिकल पेशंट असतील आणि सोयीनुसार डॉक्टर सगळेच अवेलेबल होतील. तर त्या रीतीने हे सगळं व्यवस्थित ऑपरेशन थिएटर बनवलेलं आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.